हा बघू, ट्राय टाइम भेटला तर.
हा, पाहूनच घेऊ. आपली इच्छा आहे नीट जायची लालबागच्या गणपती तो पाहू.
पण मोठा झाला आहे थोडासा, त्यामुळे तो च्या घरात राज करतो इलेक्ट्रिशियन, त्यामुळे आम्हाला काही फॉल्ट झाला घरामध्ये किंवा. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्हाला आमचे ब्लॉग आवडत असतील. आम्ही बनवतो साधे सोपे ब्लॉग आहेत आमचे. आम्हाला एवढं काही म्हणजे जमतंय असं काही नाही आहे. बनवतो साधे साधे सुधे ब्लॉग असतात. आवडल्यास लाईक करा आमच्या ब्लॉगला, सबस्क्राईब करत जा चॅनलला, म्हणजे याच्याने आमचे व्ह्यू वाढतील आणि आमचं चॅनल लवकरात लवकर ग्रो करेल अशी मला अपेक्षा वाटते. चला तर मग आज बघू, आज घरामध्ये अजून चहा काही भेटली नाही. सकाळी एक वेळा पिऊन झाली चहा, पण आता पुन्हा चहा प्यायची इच्छा आहे, त्यामुळे चला. हां, आता बायकोने बघा बोलते की रात्रीची खिचडी आहे ती खाऊ घालणार तर गरम करून.
उपवास आहे, गुरुवार आहे.
अरे हा, आज माझा उपवास आहे, त्यामुळे मला काही खिचडी भेटणार नाही. फक्त चहाची अपेक्षा आहे. चहा भेटली का? चहा देते बनवून. चला बघू, चहा बनवते आता. चला भेटतो. हा पाव खाली पण नाही काय रे, घेऊन आला, घ्यायचं घेऊन यायचं ना राजा.
नाही.
आपली उपास आहे खालच्या.
अरे तिच्या पहिले काय बोलली ती?
हां, मला दिसलीच नाही चहा. चहा कोणीतरी खाली ठेवून दिली आणि सांडली.
त्यानं उचलून ठेवली होती बरं चहा राजाना.
हां,
राजानं उचलून ठेवली होती साडी म्हणून तर तू सांडली.
कोणी ठेवली तिथं खाली चहा?
मी ना उचलून ठेवून दिली ती वरती, म्हणलं साई सांगेल ते तुम्ही ना सांगा.
पायऱ्या सांडली साई चहा.
मी तर ती चहा लात लागली.
कोणाची चहा?
फेकून दे, फेकून दे.
काय साया फुटकाय
तुझी ना?
काय?
दिसत बी नाही रे.
कोणी ठेवली? कोणी ठेवली?
चस.
तुला तर सांडली, कोणी बी सांगली नाही, तुला सांडली चहा.
कोणी ठेवली पण?
शांत बस आता.
हा, कोणी ठेवली पण?
तर रात साई साई माझ्याकडे पाय. पहिले पप्पा राजाला वरी ठेवली ती चहा. तू काय म्हणे, मी चहा ठेव म्हणे खाली. मग त्याला खाली ठेवली. मग पप्पा आले,
दोघांची ताटातली चहा खाली ठेवून दिली होती मी.
पप्पा आले, पप्पा
वचवच नाही करायचं.
किती खोटं बोलते आंटी.
हा, खोटं बोलते मी.
आता त्यात खोटं आणि खरं काय ते जीव काही समजत नाही मला.
खोटं बोलते म्हणते ना.
नळड्यातून माझ्या केस निघाला मोठासा.
नलडानी तोंडातून
नळड्यात होता रे बाबा, केवढा मोठा आहे पाय, निघाल फेकला बघ.
असं तर काय नाही.
तू चहा पित नाही कर साई?
नाही.
क्लासला जायचंय माहिती आहे ना तुला?
माहिती.
मग
पप्पा जाताना मला पोकेमॉन कार्ड घेऊन जा.
त्या बाबुली माती का आवड तू बाहेर तू बाबुली बरोबर का घरी?
मातीने खाऊ घालत रे, माती काय खाऊ घालेल तू बाबूला?
येडा काय पण सांगतो.
काही पण सांगतो म्हणजे त्या मम्मीला त्याचं नाव सांगू, त्या मम्मीला समजायला पाहिजे आपला राज कसा करतो म्हणून.
आणि सायकलला लॉक लावून ठेवतो.
आईली आईली विचार धरा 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 धरा.
झालंय भाऊ तुमचे झाले दादू असून आंघोळ करत नाही पटकन, त्यामुळे पोरं आंघोळ करत नाहीत.
मी ते एक नंबर ना आंघोळ केली.
हा एक नंबर.
ती पहिले चहा आणि तुझीच आहे, तू काय करा मी पाहते.
मी पाव.
काय नाही काय नाही.
पाहुणे.
पाहुणे येत बेटा.
आता हाय नाही.
मी आणून बी देणार नाही.
तू काय आणून देणार नाही?
मी आणून बी देणार नाही. मागच्या टायमा काय आलं, त्यानं पाव आणायला सांगले आणि तिने चहा पाजून दिली आणि मला पाव आणायला लावलं रिकामा आणि तिने चहा पाजून दिली आणि चालला गेला बाहेर.
तू चहा घेतो का तू? चहा
ओमा, तू एक काम कर. हा.
वै तिकडे.
5 रुपये मी घेऊन येतो.
हा.
आमचा साई गेला आहे आता टोस घ्यायला.
तर ते
ओमला खायचे टोस आमच्या, त्यामुळे साईला पाठवलंय.
तुम्ही तर जात नाही, मग तिथं म्हणे मी जाणार नाही. कोणाला झाले?
आता साई पण मोठा झाला आहे थोडासा, त्यामुळे तो जाऊ शकतो दुकानावर आमचा. आता चहा बनवून झाकून ठेवली तेजूने बघा.
टाक ना बघण्यात, काय दाखवत होती?
देतील लाता मारून ते.
लात मारल्यानंतर चहा साठेल म्हणजे गॅरंटी आहे.
टाक बघण्यात.
आई, अक्कलकोटला जायचं ना मग फिक्स? हा, उद्या सकाळी 4 वाजता निघूया. हा राज,
सकाळी नाही रे,
उद्या सकाळी नाही, उद्या
उद्या संध्याकाळी.
संध्याकाळी.
पेपर आहे ओम्याचे, 4 वाजता निघूया सायंकाळी.
हां, मग उद्या सायंकाळी ना, मग आपण अक्कलकोट जाऊन येऊ मस्त.
हा.
तिकडं नेताना आपण जेजुरी,
पुण्याचा दगडूशेठ गणपती पाहायचा का?
दगडूशेठ हा, बघू ट्राय टाईम भेटला तर.
हा.
हा, पाहूनच घेऊ. आपली इच्छा आहे नीट जायची लालबागचा गणपती, तो पाहूनच घेऊ.
हा, लालबागचा नाही आहे, लालबागचा मुंबईला राहतो आणि तो
लालबागचा मुंबईला असतो मा.
असं काय राहत असेल ना तो बसायला का?
नाही कायम त्याच्या सोन्याची मूर्ती, लय गर्दी राहते दगडूशेठ गणपती.
नाही, असं दररोज बी
हा हा, दररोज राहतो.
नाही. आता आता गणपती आहे ना ते लालबागचा कुठे?
हा. नाही, पुण्याले दगडूशेठ हलवाईवाला
दररोज गणपती आहे, गणपती थोडे नाही
गणपती
गणपतीपुळ्याला
जाणार.
20, 30, 30 आणि 10
काय आणलं? 30 30 10चं काय आणलंय?
बिस्किट.
हां, बरोबर आहे, बघ बघ बरोबर 100 रुपये बरोबर केलं नाही?
एकच पुढं आला रे का?
30 3 30.
ते टोस भेटले नाही का?
हा,
टोस आणलेत ना? ओके ना ओमा?
थांब रे,
मोठा ना.
ओमाला भेटले टोस.
30.
चला ठीक आहे.
थांब ना, 30 तर पाहू दे. 30 रुपये.
राज, आपण ना विचार करतोय काही समजत नाही, हा बरोबर सगळ्या गोष्टी आणतो.
3 1 3, 3 6, 3 3 9, 90 90.
हा 90 आणि 10 पुडा, याचा बिस्किटचा पुडा 10वाला.
10चा आहे का 5चा आहे? हा, म्हटलं बावरा गोटी आणला ना आता.
गुड. नाही रे वर काय
शिकायचं ना रे.
ओमने हातपाय धुतले, तू त्याचे आंघोळ घालायची ना तेजू.
पाणी गरम होत ना, थंड.
अरे काय, च्या घरात राज करतो इलेक्ट्रिशियन, त्यामुळे आम्हाला काही फॉल्ट झाला घरामध्ये किंवा लाईटची काही प्रॉब्लेम आले तर आमचा राज रिपेअर करून देतो.
आणि
म्हणजे आम्हाला हा खर्च बाहेरून करावा लागत नाही. हा एकमेव फायदा असतो इलेक्ट्रिशियन ITI करण्याचा. अजून लाईट गेलेली होती, काय प्रॉब्लेम होता माहीत नव्हतं, या बोर्डमध्ये फॉल्ट झाला होता. त्यामुळे आता राज बघू काय करतोय, त्याच्यात कुरापती करतोय काय करतोय काय माहिती. पण एक घरचा माणूस शिकला असला इलेक्ट्रिशियनचं काम काही टेन्शन नसतं, एवढं तरी माहिती. म्हणजे बाहेरच्या माणसाला 500-600 रुपये देण्यापेक्षा घरच्या घरी माणूस शिकवायचा.
बायको जोरजोरातून आपटते म्हणून कसं तरी आवाज येतो ठक ठक ठक. त्यामुळे चला इथंच थांबवतो व्हिडिओ, कारण की त्या आवाजाने काय आमचा आवाज क्लिअर येत नाही.
ह्या बोर्डामुळे तिथे शॉर्ट सर्किट होता, ते पुरी वायर जळाली होती.
ह्या बोर्डामध्ये काहीतरी प्रॉब्लेम होता, त्यामुळे शॉर्ट सर्किट झाला होता घरामध्ये. तो आता क्लिअर झाला आमचा, म्हणजे लाईट आलेली घरात. त्या श्रावणीला आलाय आज ताप. तिची मम्मी खूप नाराज आहे आज. तिला वाटतंय की माझ्या पोरीला एवढा ताप कसा आला. काय होत नाही, ताप लहान पोरांना येतच असतोय, थोडं पडझड होत असते लहान पोरांची. खुश राहा ग, काही होत नाही तापाने. आता हे लोक काय माहिती का, जास्तीत जास्त डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि घरेलू उपाय पण करावे लहान पोरांसाठी. यांना सांगतो पण हे ऐकत नाही.
पोकेमॉन पोकेमॉन चार. बाबा तुम्ही आम्हाला शिकवा ना, तुम्ही हे घ्या.
मला खेळता येत नाही ते,
नाही मला पण नाही येते, तुम्ही घ्या.
मला खेळता येत नाही हो माते.
पप्पा तुमचं ते घ्या.
काय
तुम्ही दोघी, मी ये, आम्ही दोघी. हा
सोबत खेळतो. पॉकेमॉन कसे असतात मला काही माहीत नाही.
कार्ड
असे कार्ड असतात त्यांचे, आणि हे कार्ड कसे खेळतात हे काय मला आयडिया नाही आहे.
आणि ये फसली माझी, फसली. दाखव दाखव दाखव. पत्ते असं नाही तसं ते.
काय
अरे मी जिंकला भाऊ. अरे दाखव दाखव. मी टाकलंय. बाबा बघा किती येतो. हे बघा, दोघी बघा किती.
किती आहे? टाकलंय
एक
यांनी टाकलंय.
साई साई साई, हे बघ हे बघ हे बघ रे टाकली.
त्यामुळे आज मी काही जेवणार नाही, कारण की आज दिवसभर उपवास पकडायचा आहे आणि भाजी आणि पोळ्या बनवल्या आहेत काहीतरी. यांचा यांचे खातील, आपल्याला काही घेणं नाही. आज उपास असल्यामुळे आज भेटलाय साबुदाणा खायला. आणि ते पण जेवण करताय, आप्पा पण जेवायला बसले मस्त. आणि साईला काय गेमचा नाद लागलाय आज दिवसभर, सकाळपासून नुसता गेमच खेळतोय, अभ्यास नाही. आले
तोच तर सांगू राहिला मला बोई घेणे म्हणे का रे.
आले आमच्या घरी सावली. सावलीला घेऊन बघा तेजू कशी खुश आहे. ए सावली, तुमच्या घरी आलीस ना आज? हसते बघा कशी. आज जरा नाराज आहे थोडीशी. बनवलंय जेवायला काय आहे, मस्तपैकी उसळ आणि चपात्या मस्त. चला म्हणजे जेवूया आता थोड्या वेळात. चपाती आहे, शेवमुरमुरे आहेत, कैरी आहे, मस्त उसळ आहे, शेवभाजी. चला आता करतो जेवण.
आणि कांदा आहे.
कांदा पण आहे
डोक्यातच पडलं असतं.
सगळे. वायफाय झालं होतं सकाळपासून खराब आणि ऑपरेटर येऊन आमचं वायफाय करून गेला क्लिअर, कारण की खूप फास्ट सुविधा आहे आमच्या इथं वायफायसाठी.
पप्पा तुला बाईक घेऊन येते.
कोणती? ती संपलेली.
का जायचं नाही म्हणतो पण तू स्कूलला उद्या?
नाही जात.
काय प्रॉब्लेम आहे? शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्हाला आमचे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा की कसे ब्लॉग बनवायचे. आम्हाला त्याचं नॉलेज नाही आहे, फक्त मी सहज म्हणून ब्लॉग बनवत असतो. तर चला आजचा ब्लॉग इथपर्यंतच, पुन्हा उद्या भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय. आणि हो, आम्हाला उद्या जायचं आहे अक्कलकोटला, तर आम्ही सगळेजण रेडी होणार. संध्याकाळी 4 वाजता इथून निघणार आहे अक्कलकोटसाठी. तर आम्ही सगळे संध्याकाळी 4 वाजता निघणार आहे तिथून, सर्व फॅमिली घेऊन आम्ही स्वामींच्या दर्शनाला जात आहोत.
सकाळी सकाळी.
तर चला आम्ही तुम्हाला पूर्ण आम्ही कुठं कुठं देवदर्शनाला जातो त्याचे ब्लॉग नवीन नवीन बनवणार आणि टाकणार. तर तुम्हाला जर आवडले तर आम्हाला लाईक करा आणि कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय. कुठं?
पुलला.
कसला पूल?
तो तिकडचा स्विमिंग पूल.
स्विमिंग पूलला?
हा.
मग उद्या शेवटचा पेपर आहे तुमचा आता.
उद्या जर जाशील मग आपण 4, तू 4 वाजता येशील, मी 5 वाजता. साई साई नाही, साई, तुम्ही जाऊन चिप्स घ्यायला गेले होते ना ते आपण आता आपण आणजा. चल आपण
काय आणायला जातो?
उद्या जाऊ. नाही, आता मला भूक लागली.
आता तर जेवला ना तू?
नाही.